श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आज मकर संक्रांती आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मंडळी, आज हा मंत्र जो आहे तो मंत्र नाही तर पैशाचे यंत्र आहे. आज जर हा मंत्र तुम्ही संपूर्ण ऐकला तर वातावरणातील अतिशय दैवी शुभ लहरी, सकारात्मक ऊर्जा तुमच्याकडे खेचली जाईल आणि कितीतरी पटीने तुम्हाला त्याचे फळ मिळेल. तुमच्या जीवनातील सर्व अडथळे नष्ट होतील. तुम्हाला पैशाची इतकी आवक होईल तुमच्याकडे की तुमचे कर्ज नष्ट होईल. तुमच्या घरात धनधान्य कधीच कमी पडणार नाही, कारण हा सणच असा आहे, दानपुण्याचा सण आहे. या काळामध्ये अत्यंत शुभ लहरी वातावरणात अस्तित्वात असतात. त्या तुमच्या मनातील सर्व नकारात्मकता काढून टाकतात आणि तुमचं मन, विचार, घर सकारात्मकतेनं भरतात. तुम्हाला जे काय हवं आहे ते चुंबकासारखं खेचून ब्रह्मांडात फेकतात आणि मग ब्रह्मांड ते तुम्हाला आगामी काळामध्ये दुपटीने तिपटीने देतं, कारण या दिवसाची शक्ती फार मोठी आहे. सूर्याची जशी अफाट शक्ती आहे तशीच या दिवसाची सुद्धा अफाट शक्ती आहे आणि ही शक्ती तुम्हाला जन्मभराची तुमची सोय करून देऊ शकते, तुमच्याकडे अधिक पैसा आकर्षित करू शकते आणि तुम्हाला पैशाने, धनधान्याने संपन्न करू शकते. तुमच्या जीवनातील अनेक अडथळे, मग ती नोकरी असेल, नोकरीतील प्रमोशन असेल, नोकरीतील जे शत्रू तुम्हाला त्रास देतात त्यांच्यापासून सुटका पाहिजे असेल, नातेसंबंध तुटले असतील, अनेक स्तरावरही हा मंत्र तुम्हाला अतिशय प्रभावी परिणाम दाखवेल आणि म्हणूनच मंडळी हा मंत्र संपूर्ण ऐका. मंडळी, आज आपण मकर संक्रांतीकडे सण म्हणून नाही तर मानवाच्या विचार पद्धतीचा शोध म्हणून पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी असा एक अर्थ आहे जो तुम्ही कधी ऐकलेलाच नाही. तर मंडळी, जगातले बहुतेक सण देवांसाठी असतात, पण मकर संक्रांती माणसासाठी आहे. या सणात कुठलेही बंधन नाही, कोणतीही पूजा नाही, कोणताही विधी नाही. सगळ्यांना फक्त एकच गोष्ट सांगितली जाते, एकमेकांशी नीट वागा. म्हणूनच या सणात देवघरापेक्षा घराघरात जास्त गोडवा असतो. सूर्य हा फक्त आकाशातच नाही, तो माणसाच्या मनावर सुद्धा परिणाम करतो. हिवाळ्यात लोक जास्त शांत, कधी कधी उदास असतात. दिवस लहान, अंधार जास्त. पण मकर संक्रांतीनंतर दिवस वाढतात आणि माणसाचं मनसुद्धा हलकं होतं. म्हणजेच हा सण सांगतो, मन बदलायचं असेल तर दिशा बदल. उत्तरायण म्हणजे फक्त सूर्याचं उत्तर दिशेला जाणं नाही. उत्तरायण म्हणजे जे चुकलं ते सोडणं, जे योग्य आहे ते स्वीकारणं. पूर्वी लोक वर्षभरातले वाद, भांडण, कटुता याच सणाला संपवायचे. आज प्रश्न हा आहे, आपण दिशा बदलतोय का फक्त तारीख? तीळ कडू असतात, गूळ गोड असतो. माणूस कडू अनुभव विसरत नाही, पण गोड शब्द आयुष्य बदलतात.
म्हणून तिळगुळ चावून खायचा असतो, गिळायचा नाही. याचा अर्थ दुःख टाळायचं नाही, ते समजून घ्यायचं आणि पुढे जायचं. पतंग नेहमी वरच पाहतो, पण उडतो तो दोरीमुळे. ज्याच्याकडे दोरी नाही तो पतंग जास्त वेळ टिकत नाही. आजची पिढी उंच जायला तयार आहे, पण प्रश्न एकच आहे, दोरी कुणाच्या हातात आहे? संस्कार, मूल्य, नातं हीच ती दोरी आहे. शहरात पतंग, गावात धान्य. मकर संक्रांती हा एकमेव सण आहे जिथे शेतकरी आनंदात असतो, कारण हा सण कृतज्ञतेचा आहे. निसर्ग जे दिलं त्याबद्दल धन्यवाद मानायचा आहे. आज आपण सण पोस्ट करतो, पण सण जगतो का? मकर संक्रांती सांगते, इगो खाली ठेवा, आवाज गोड ठेवा, दिशा योग्य ठेवा. सूर्य रोज उगवतो, पण प्रत्येकजण उजळत नाही. या मकर संक्रांतीला फक्त तिळगुळ वाटू नका, विचार बदला, दिशा बदला आणि स्वतःचं आयुष्य उत्तरायणाकडे न्या. आणि म्हणूनच मंडळी, हा मंत्र संपूर्ण ऐका, तुमचे जीवन नक्कीच उत्तरायणाकडे जाईल आणि प्रगतीकडे जाईल. हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल.
ही डिजिटल सेवा आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून स्वामींचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचले आहेत. जर तुम्हाला मनापासून वाटत असेल की या विचारांनी तुमच्या मनाला उभारी दिली आहे, तुम्हाला जगण्याचे बळ दिले आहे, तर तुम्ही सुद्धा या ज्ञानयज्ञात आपली समिधा अर्पण करू शकता. पूर्वी लोक मंदिरात जाऊन दानपेटीमध्ये गुप्तदान करत असत, कारण गुप्तदानाचे फळ अनंत असते. आजच्या युगात व्हिडिओच्या खाली जे सुपर थँक्सचे बटन आहे ते एका डिजिटल दानपेटीसारखेच आहे. जर तुमची इच्छा असेल आणि तुमची परिस्थिती असेल तर यथाशक्ती, मग ती रक्कम कितीही छोटी असो वा मोठी, तुम्ही या सुपर थँक्सच्या माध्यमातून स्वामींच्या कार्यासाठी अर्पण करू शकता. हे पैसे कोणाच्या वैयक्तिक फायद्यासाठी नाही, तर हे विचार, ही सकारात्मक ऊर्जा अशाच लाखो दुःखी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वापरली जातील. लक्षात ठेवा, सक्ती नाही तर भक्ती महत्त्वाची आहे.
ज्याला वाटतं की स्वामींनी मला मार्ग दाखवला म्हणून कृतज्ञता म्हणून मी हे फुल ना फुलाची पाकळी अर्पण करतो, त्यांनीच या बटनावर क्लिक करून आपले योगदान द्यावे. तुमची ही छोटीशी मदत कोणाचे तरी आयुष्य बदलणाऱ्या व्हिडिओच्या निर्मितीसाठी मोलाचे ठरेल. तसेच या व्हिडिओला लाईक करणे म्हणजे केवळ एक बटन दाबणे नव्हे, तर या सकारात्मक ऊर्जेला दुजोरा देणे आहे. जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा तुमची विश्वाला सांगता की हो, माझा स्वामींवर विश्वास आहे. आणि शेअर करणे म्हणजे काय, तर पुण्य वाढणे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या एखाद्या मित्राला, नातेवाईकाला किंवा ओळखीच्या व्यक्तीला सध्या आधाराची गरज आहे, तर त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. कदाचित तुमचे एक शेअर करण्याचे कर्म त्यांना आत्महत्येसारख्या विचारांपासून परावृत्त करू शकेल किंवा त्यांना नैराश्यातून बाहेर काढेल. पुण्य फक्त अन्नदानानेच नाही तर विचारदानाने सुद्धा मिळते. म्हणून संकोच न करता हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या लोकांपर्यंत पोहोचवावा. आणि हो, स्वामींच्या या दरबारात रोज हजेरी लावण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा. जेव्हा स्वामींचा संदेश येईल तेव्हा सर्वात आधी तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. ही घंटा म्हणजे मंदिराची घंटा आहे, जी वाजवल्याने मनाला जाग येते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचा संवाद. खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव नक्की मांडा. तुमच्या मनात काय चाललं आहे, तुम्हाला स्वामींची प्रचिती कधी आली आहे, कशी आली आहे ते लिहा. जेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं लिहून कमेंट करता तेव्हा ते केवळ शब्द नसतात, तर ती लिखित जप असतो. तुमच्या त्या कमेंटकडे पाहून दुसऱ्या एखाद्या भक्ताला प्रेरणा मिळू शकते. तुमची एक कमेंट हजारो लोकांचा विश्वास वाढवू शकते. त्यामुळे लाजू नका, मोकळ्या मनाने व्यक्त व्हा. इथे कोणी कोणाला जज करत नाही. आपण सर्वजण त्या एकाच माऊलीचे लेकरे आहोत. तुमचा हा प्रतिसादच या कार्याला पुढे नेण्याची प्रेरणा देतो.
तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे.
ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. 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 ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः.
ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः.
ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः.
ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. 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 ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः.